हो भावनी, ए पुरी, भीती वाटते? भीती वाटते तुला? घाबरते ब्राउनी, घाबरू नका, मी आहे ना. बाबा आहे की. काय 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 ग काय ग काय ग बाळा, काय काय ग भावनी, काय ग, मी आहे ना. भीती वाटते तुला? हे ग हे पुरी, ओहो काय ग, खाली वरूनच बघतेस तू, खाली येतच नाही, घाबरते तू. अय्यो ब्राउनी, हे पुरी, <laughs> म्याव, भीती वाटते का? हे अय्यो घाबरते जरा ब्राउनी. हे पुरी, ब्राउनी, हे बा ब्राउनी, वरती जायचं? भीती वाटते का तुला? भीती वाटते पोरीला? भीती वाटते का रे? गार्डन मध्ये कशी दिसते पोरगी. इकडे बघ, इकडे बघ. अय्यो कशी बघते बघ बनलो. <laughs> घाबरू नको, मी आहे ना, घाबरायचं नाही. गाडीवर बसते का ब्राउनी? ए पोरी, गाडीवर बसते का आपल्या? बस बरं, नाही उतरणार ती, मला माहिती. उतर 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 गाडीवर. आ. ए, ए? घाबरू नको. ए राजा, काय ग काय ग, आपली गाडी बाळा. हं? होय, चल चल बस बस चल बस, खांद्या खांद्या बस बस आपलं, चल चल वरती जाऊ. नको घाबरू घाबरू नको ग, चल वरती जाऊ. कॅट ऑफ पण करणार नाही, काहीच नाही, खाली उतरतच नाही तर काय. चला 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 ब्राउनी, चला वरती चला, आपलं जायचं. ए वाघीन, बाबड्यासोबत भांडणं कराय बरं तुला म, जोर येते. हा मग त्यावेळेस नाही भीती वाटत तुला? हा? होय का ब्राउनी, त्यावेळेस नाही भीती वाटत तुला?
बाय. घाबरू नको, मी आहे, चल. घाबरू नको, घाबरू नको. ब्राउनी कशी घाबरली रे देवा. <laughs> भीती वाटते ना? चल, आलो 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 आलं ग. चल, घर आलं, घर आलं, घर आलं, बस आलो, चल. बाबड्या येऊ अयो, काय करण्याकडे. चल ब्राउनी आतमध्ये. आता भांडणं करते काय काय माहिती. बाबड्या ए, तीच आहे, ब्राउनीच आहे. चल चल घरात चल चल चल. काय झालं रे बाब्या, काय झालं? हिरो काय हो, काय अवघड आहे पोरांचं.